बोफोर्स घोटाळ्याचं नाव भारतात तर सगळ्यांनीच ऐकलं असेल. आजही जेव्हा जेव्हा विरोधक गांधी कुटुंबावरती हल्लाबोल करतात तेव्हा तेव्हा बोफोर्स घोटाळ्याचं नाव निघतच निघतं. या बोफोर्स घोटाळ्याची भारतीय राजकारणात पहिल्यांदाच जेपीसी मार्फत चौकशी झाली होती. त्यानंतर मग हर्षद मेहता, केतन पारेख शेअर मार्केट घोटाळा, 2G spectrum घोटाळा अशी कितीतरी नावं घेता येतील. या सगळ्या मोठ्या घोटाळ्यांची जेपीसीने चौकशी केली होती. या एका जेपीसी चौकशीमुळे अख्खं सरकार सुद्धा पलटू शकतं. होय, सध्या याच जेपीसी चौकशीची मागणी विरोधकांकडून जोर धरती आहे. काही दिवसांपूर्वी हिंडनबर्गने भारतामधील सेबीच्या अध्यक्ष माधवीपुरी बुच यांच्यावर मोठे आरोप असलेला एक अहवाल जारी केला. या अहवालात सेबीच्या अध्यक्ष माधवीपुरी बुच यांचे अदानी समूहाशी लागेबंद असल्याचा आरोप हिंडनबर्गने त्यांच्या अहवालात केला. हाच धागा पकडत काँग्रेस आता आक्रमक झाली. सेबीच्या प्रमुख माधवीपुरी आणि अदानी प्रकरणाची जेपीसी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे असा चंगच काँग्रेसने बांधलाय. येत्या 22 ऑगस्टला काँग्रेसकडून देशभरात विविध ठिकाणी आंदोलन सुद्धा केलं जाणार आहे. दुसरीकडे नसते मुद्दे काढून भारताची अर्थव्यवस्था कमकुवत करण्यासाठी विरोधकांकडून फसवणूक केली जात असल्याचं भाजपा म्हणताय. त्यामुळे आता सरकार अदानी सेबी प्रकरण जेपीसीकडे सोपवणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र त्याआधी जेपीसी म्हणजे नेमकं काय, जेपीसीची कामं काय असतात, जेपीसीने बोफोर्स सारख्या आणखी कोणकोणत्या प्रकरणांची चौकशी केली आहे आणि त्या चौकशीनंतर त्याचे परिणाम काय झालेत हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. जेपीसी म्हणजे संयुक्त संसदीय समिती. भारतीय राजकारणात पहिल्यांदाच बोफोर्स घोटाळ्याच्या चौकशीसाठी ही जेपीसी बनवण्यात आली. आता हा बोफोर्स घोटाळा काय आहे ते आधी थोडक्यात सांगते. 1986 मध्ये भारताने स्वीडनच्या शस्त्रास्त्र बनवणाऱ्या एका कारखान्यासोबत 155 mmच्या 400 तोफांचा करार केला. हा करार 1.3 अब्ज डॉलरचा होता. म्हणजेच सध्याच्या दराने जर विचार करायचा तर जवळपास 8,380 कोटी रुपये एवढा होता. त्यावेळी या करारासाठी भारताने 64 कोटी रुपयांची दलाली केल्याचा आरोप करण्यात आला, जेव्हा की केंद्रामध्ये राजीव गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसचं सरकार होतं. या घोटाळ्यात दलालाची भूमिका बजावणारा ओत्तावियो क्वात्रोची हा राजीव गांधी यांच्या कुटुंबाच्या जवळचा होता, ज्यामुळे काँग्रेसवर अजूनही टीका होतीये. तर या तोफा बोफोर्स कंपनीकडून खरेदी करत असल्यानं याला बोफोर्स घोटाळा असं म्हटलं जातं. या प्रकरणाच्या तपासाला जवळपास 18 वर्ष लागली. 1997 मध्ये पहिल्यांदा सीबीआयला या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले गेले. त्यानंतर सीबीआयने केलेल्या चौकशीनंतर दिल्ली हायकोर्टात झालेल्या सुनावणीत राजीव गांधी यांना या प्रकरणी क्लीन चिट देखील देण्यात आली होती. सरळ साध्या शब्दात जेपीसी म्हणजे एखाद्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी संसदेत स्थापन केलेली समिती. उदाहरणार्थ सीबीआय, SIT यांसारख्या एजन्सीने ज्या प्रकारे एखाद्या मोठ्या प्रकरणाची चौकशी करतात, अगदी त्याच प्रकारे ही समिती सुद्धा त्याचं काम करते. जेव्हा संसदेत एखाद्या विशिष्ट मुद्द्यावरती किंवा मग विधेयकावरती पक्षांमध्ये आपापसात चर्चा करून देखील तोडगा निघत नसेल तर अशा परिस्थितीत संसदेत असणारी ही चौकशी समिती काम करते.
सोप्या शब्दात सांगायचं झालं तर देशातील कोणताही आर्थिक घोटाळ्याची किंवा मोठ्या घटनेचा तपास ही समिती करते. या समितीमध्ये संसदेतील लोकसभा आणि राज्यसभा सदस्यांचा समावेश असतो. यामध्ये जर राज्यसभेतील 5 खासदार JPC मध्ये असतील तर लोकसभेतील 10 खासदार JPC मध्ये असतात. बहुमताच्या आधारे या समितीमध्ये कोणाचे किती खासदार असतील हे ठरवलं जातं. अलीकडेच वक्फ कायदा 2024च्या चौकशीसाठी JPCची स्थापना केली गेली, ज्यामध्ये लोकसभेचे 21 आहेत खासदार तर राज्यसभेचे 10 सदस्य आहेत. सरकारमध्ये मंत्री असलेल्या सदस्यांना या समितीत भाग घेता येत नाही. याचं उदाहरण द्यायचं झालं तर जुलै 2021 मध्ये मीनाक्षी लेखी यांनी मोदी सरकारमध्ये मंत्री म्हणून शपथ घेतली तेव्हा त्या या समितीच्या अध्यक्षपदी राहिल्या नाहीत. संसदेत सरकारला जर JPC बनवायची असेल तर संसदेत एक ठराव संमत करून ही समिती स्थापन करता येते, तर सभागृहाच्या अध्यक्षांच्या संमतीने सुद्धा ही समिती बनवता येते. थोडक्यात काय तर अप्रत्यक्षपणे सरकारला JPC बनवण्याचा अधिकार हा असतो. आता तुम्ही म्हणाल की ही JPC नेमकं काय काम करते आणि या समितीत एवढी पॉवर आहे का? तर एखाद्या मोठ्या घोटाळ्याची चौकशी करायची असेल तर JPC ही समिती स्थापन केली जाते. JPC ही त्या घोटाळ्यासंदर्भात अनेक पुरावे गोळा करते, कोणत्याही माणसाला कॉल लावून चौकशी करू शकते. JPC कोणत्याही संस्था, कंपन्या एवढंच काय तर पक्ष आणि पक्षातील लोकांची सुद्धा ही चौकशी समिती करू शकते. आणि जर JPCच्या चौकशीला हजर राहिलं नाही तर तो त्या सदनाचा अपमान समजला जातो. त्यामुळे अदानी प्रकरणी समिती स्थापन झाल्यास गौतम अदानी यांना JPC समोर हजर राहावं लागू शकतो. यात सुद्धा जर JPCने जर काही कागदपत्रांची मागणी केली तर राष्ट्रीय सुरक्षेचं कारण देत सरकार ती कागदपत्र रोखू देखील शकतं. सरकारला त्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे. JPCचा तपास पूर्ण झाल्यावर त्याबाबतचा अहवाल JPC संसदेत सादर करते. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे JPCने सादर केलेला अहवाल स्वीकारण्यासाठी सरकार बांधील नसतं. त्यामुळे अनेकदा JPC समोर मोठमोठी आव्हानं सुद्धा येतात. त्यामध्ये मग राजकीय हस्तक्षेप असेल, पक्षांच्या शिफारशी असतील, वेळेची कमतरता असेल, ही आणि अशी बरीच. जेव्हा सत्ताधारी पक्षाचे बहुमत असतं तेव्हा JPC वरती पक्षपाताचा देखील आरोप हा केला जाऊ शकतो. JPCने आतापर्यंत 6 प्रकरणांची चौकशी केली आहे. यात जर पहिला घोटाळा बघायचा झाला तर 1988 सालचा बोफोर्स घोटाळा. स्वीडिश शस्त्र निर्माता कंपनी बोफोर्सवरती नेत्यांना लाच दिल्याचा आरोप केला गेलाय. त्यावेळी राजीव गांधींचं सरकार होतं. 1987 मध्ये या प्रकरणाचा तपास JPCला सोपवण्यात आला. त्यामध्ये JPCने बनवलेला रिपोर्ट हा विरोधकांनी पक्षपाती म्हणत अमान्य केला. त्यानंतर दुसरा घोटाळा आहे तो 1992 सालचा हर्षद मेहता स्टॉक मार्केट घोटाळा. हर्षद मेहतांवरती अवैध फंडाचा वापर करून शेअर बाजारात हेराफेरी केल्याचा आरोप करण्यात आला होता. याच्या कायदेशीर कारवाईला सुरुवात व्हायला जवळपास 5 वर्ष लागली, ज्यामुळे पंतप्रधान नरसिंह राव यांच्यावरती मेहतांकडून लाच घेतल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला. तर तिसरा घोटाळा आहे केतन पारेख शेअर मार्केट घोटाळा. केतन पारेखवरती स्टॉक ट्रेडिंगमध्ये गडबड केल्याचा आरोप लागला होता, ज्याच्या चौकशीसाठी एप्रिल 2001 मध्ये जेपीसीची स्थापना झाली. चौथा आहे शीतपेयांमध्ये कीटकनाशक प्रकरण. ऑगस्ट 2003 मध्ये जेपीसीला सॉफ्ट ड्रिंक, फ्रूट ज्यूस आणि इतर पेय पदार्थांमध्ये पेस्टिसाइड असण्याच्या तपासणीसाठी जबाबदारी सोपवण्यात आली होती. यामध्ये समितीला शीतपेयांमध्ये कीटकनाशक आढळलं खरं, पण प्रत्यक्षात मात्र कोणतीच कारवाई झाली नाही. तर पाचवा म्हणजे 2G spectrum घोटाळा. मनमोहन सरकारवरती खूप कमी किमतीत 2G spectrum licence देण्याचा आरोप झाला होता. याच्या तपासणीसाठी फेब्रुवारी 2011 मध्ये 30 मेंबरची जेपीसी बनवण्यात आली, ज्यावरती जेपीसीने त्यावेळचे पंतप्रधान मनमोहन सिंग आणि अर्थमंत्री चिदंबरम यांना क्लीन चिट दिली गेली. आणि शेवटचा आहे ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर घोटाळा. या प्रकरणांप्रमाणे अदानी सेबी प्रकरण सुद्धा आता जेपीसीकडे सोपवलं जावं अशी मागणी होती. 1.5 वर्षांपूर्वीच अदानी ग्रुपबाबत हिंडनबर्गने आणलेला रिपोर्ट हा खळबळ उडवून देणार होता. 24 जानेवारी 2023ला हिंडनबर्ग कंपनीने अदानी समूहाच्या कंपन्यांबाबत एक अहवाल प्रसिद्ध केला. अहवालात हिंडनबर्ग रिसर्चने आपल्या रिपोर्टमध्ये अदानी ग्रुपवरती सर्वाधिक कर्ज घेण्याचा, शेअर प्राइसमध्ये मॅन्युप्युलेट आणि अकाउंटिंगमध्ये गडबडी असल्याचा गंभीर आरोप केला होता. यात आता Securities and Exchange Board of इंडियाच्या म्हणजेच सेबीच्या प्रमुख माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांची देखील नावं जोडली गेली आहेत. सध्या केंद्रात भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीएचं सरकार आहे. त्यामध्ये भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांनी काँग्रेसवरती निशाणा साधलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसला टूलकिट गँगच्या मदतीने भारतीय शेअर बाजार उद्ध्वस्त करायचा आहे, असा आरोप रविशंकर करताय. त्यामुळे या सरकारमधील भाजपाच्या नेत्यांची भूमिका पाहता सरकार हे प्रकरण जेपीसीकडे सोपवू शकतं का? सध्या तरी असं वाटत नाहीये. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, सरकारने हे प्रकरण जेपीसीकडे सोपवावं का? आणि हे प्रकरण जर जेपीसीकडे सोपवलं तर त्याचा काय परिणाम होणार? प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.